KHAMGAON येथे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तालुका प्रशासनाच्या वतीने पॉलिटेक्निक कॉलेजमधून तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. यामध्ये प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व नागरिक, विद्यार्थी यांचा सहभाग होता. सदर तिरंगा रॅली जलम नाका, न्यायालय, पंचायत समिती, बस स्टँड, विकमशी चौक, कृषी उत्पन्न बाजार समिती समोरून टिळक पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे रॅलीचा समारोप करण्यात आला व त्यानंतर सामूहिक राष्ट्रगीत गायन करण्यात आले. तर 13, 14, 15 ऑगस्ट रोजी सामान्य नागरिकांना आपल्या घरावर तिरंगा ध्वज फडकविण्याचा एक चांगली संधी प्राप्त झाली असून घरोघरी हर घर तिरंगा म्हणत प्रत्येक घरावर एक तिरंगा लावण्यात येणार आहे.
देशाच्या <clears throat> अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या अमृतोत्सवी वर्षानिमित्त या ठिकाणी विविध उपक्रम आखण्यात आलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी तिरंगा बाईक रॅली काढली होती आणि ठीक 11 वाजता त्या ठिकाणी समूह राष्ट्रगीताचा गायनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. देशामध्ये या तरुण पिढीमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण व्हावं आणि या देशाच्या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी ज्या महान देशभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, प्रसंगी तुरुंगवास पत्करला, आपल्या घरादारावरची राखरांगोळी केली, अशा सर्व देशभक्तांचं आपल्या पूर्वजांची या ठिकाणी स्मरण व्हावं आणि आज आपण या भारत देशाच्या स्वातंत्र्याचे जे काही फळं चाखत आहोत किंवा आपले जे काही दैनंदिन जीवनाचे आनंद उपभोगत आहोत, तर तत्पूर्वी कुठेतरी आपल्या पूर्वजांचं आपल्याला स्मरण व्हावं आणि ती परिस्थिती याची आठवण व्हावी या निमित्तानं विविध उपक्रम या ठिकाणी साजरे केले जात आहेत. त्याचा आणखी एक दुसरा पार्ट म्हणजे 13, 14 आणि 15 ऑगस्टला प्रत्येक घरावर आपल्याला तिरंगा फडकवायचा आहे. सर्वसामान्य नागरिकसुद्धा त्यांना ही संधी मिळालेली आहे की आपल्या घरावर तिरंगा ध्वज फडकवण्याची. एरवी प्रत्येक सरकारी कार्यालयावर महत्त्वाच्या राष्ट्रीय दिनी तिरंगा फडकतो, पण सामान्य नागरिक कधी असा योग आलेला नसतो त्याच्या आयुष्यामध्ये. तर ही एक चांगली संधी या निमित्तानं आलेली आहे. या ठिकाणी BDO साहेब आहेत, त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर ग्रामीण भागाचं नियोजन केलेलं आहे. डेप्टी CO Suryavanshi साहेब आहेत, त्यांनीसुद्धा नगरपालिका क्षेत्रामध्ये या ठिकाणी तिरंग्याचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक कुटुंबाने तो आपल्या घरावर नियमानुसार फडकावायचा आहे. केसरी रंग वर राहील आणि हिरवा रंग खाली राहील अशा पद्धतीने त्याची लावायची आहे. काठी लावत असताना तिरंगा ध्वज कुठेही भिंतीला टेकणार नाही आणि सर्वात वरच्या भागावर राहील यासाठी त्यांनी काळजी घ्यायची आहे. त्यासाठी शिक्षकांच्या आणि इतर कर्मचाऱ्यांच्या ड्युट्यासुद्धा नेमलेल्या आहेत नागरिकांना मार्गदर्शन करण्यासाठी, सूचना देण्यासाठी. प्रत्येक नागरिकांना या मोहीममध्ये सहभागी व्हावं. ही चळवळ, हा जो उपक्रम आहे हा सर्वांनी आनंदाने या ठिकाणी साजरा करावा आणि पूर्ण देशामध्ये एक देशभिमानाची लाट या निमित्तानं निर्माण व्हावी असं मी या ठिकाणी पूर्ण आपल्या KHAMGAON उपविभागाच्या नागरिकांना सर्वांना आवाहन करतो.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, KHAMGAON.